नमस्कार, मी mohite sir. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक असा आपण व्हिडिओ घेऊन येत आहे की ज्या माध्यमातून आपल्याला शरीराची कमतरता जी आहे ती आपली कमतरता पूर्णपणे दूर होणार आहे आणि त्याचा खूप मोठा फायदा आपल्या शरीरासाठी होणार आहे. तो म्हणजे शेंगदाणे आणि गुळ खाण्याचे फायदे. मित्रांनो, शेंगदाणे आपण दररोजच्या आहारामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने शेंगदाणे खात असतो. आता ते कशा पद्धतीने खातो, तर प्रामुख्यानं शेंगदाण्यामध्ये काय असतं, अधिक प्रामुख्याने प्रोटीन अधिक प्रमाणात असतं आणि प्रोटीन अधिक असल्यामुळं जे शारीरिक आणि मानसिक जे आरोग्य आहे आपलं समतोल ठेवायचं काम शेंगदाण्याच्या माध्यमातून आपल्याला केलं जातं. शेंगदाण्याचे लाडू, चक्की, चटणी आपण अगदी अतिशय आवडीने खात असतो. मध्ये काय आढळतं, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, सेलेनियम आहे, कॉपर आहे, हे असे असंख्य घटक आपल्याला प्रामुख्यानं शेंगदाण्यामध्ये पाहायला मिळतात. आता आपण पाहायचं गुळ. गुळामध्ये काय आढळतं, तर गुळामध्ये लोह आढळतं, मॅग्नेशियम आढळतं, पोटॅशियम आढळतं, कॅल्शियम आढळतं. हे सर्व घटक आपल्याला गुळामध्ये आढळतात आणि त्यामुळेच काय होतं की आपल्याला हिमोग्लोबिन वाढीसाठी याचा खूप मोठा फायदा होतो आणि अशक्तपणा जो आपल्याला आलेला आहे तो अशक्तपणा आपला दूर होण्यास मदत होते. गुळ शेंगदाण्याचा खाण्याचा फायदा काय, तर वजन नियंत्रण ठेवण्यास मदत करतं गुळ शेंगदाणे. प्रामुख्यानं गुळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये आपल्याला प्रोटीन्स विपुल प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात आणि या प्रोटीन्समुळेच काय होतं की आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबी जी आहे ती चरबी कमी होण्यास मदत होते. प्रामुख्याने जर आपण गुळ शेंगदाणे जर आपण भिजत ठेवले, रात्रभर आपण भिजत ठेवले आणि सकाळी जर आपण ती गुळ आणि शेंगदाणे खाल्ले तर काय होतं, प्रामुख्यानं आपलं पोट भरगच्च असं भरल्यासारखं वाटतं आणि दिवसभर काम करायला ऊर्जा आपल्याला मिळते. आणि त्याच्यामुळे जे आपल्याला वारंवार आपण खाऊ खाऊ असं आपल्याला वाटत असं नाही, ते खाऊ खाऊ वाटणारे प्रमाण काय होतं, कमी होतं आणि परिणामी आपले अतिरिक्त चरबी आपली कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपले वजन नियंत्रणात राहू शकतं. पुढचा फायदा काय, दात आणि हाडे मजबूत बनतात. मित्रांनो, शेंगदाणे आणि गुळ याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण अधिक असतं आणि या कॅल्शियममुळेच काय होतं की हाडाच्या मजबूतीसाठी आपल्याला कॅल्शियमची खूप गरज असते, दाताच्या मजबूतीसाठी आपल्याला कॅल्शियमची गरज असते आणि याच्यामुळेच गुळ आणि शेंगदाणे जर आपण आहारात घेतले तर ते विपुल प्रमाणात आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे दात आणि हाडे मजबूत बनतात. गुळ शेंगदाणे खाण्याचा पुढचा फायदा काय, तर बद्धकोष्ठता आणि ऍसिडिटी पासून आपल्याला आराम मिळतो. शेंगदाण्यामध्ये फायबर अधिक प्रमाणात असतात तर गुळामध्ये पोटॅशियमचं प्रमाण अधिक असतं आणि या फायबरमुळे आणि पोटॅशियममुळे काय होतं की आपले ज्या आतड्या आहेत त्या आतड्या मजबूत बनतात. त्याच्यामुळे पचनक्रिया चांगली सुधारते आणि पचनक्रिया सुधारल्यामुळे जो प्रामुख्यानं बद्धकोष्ठता आहे किंवा ऍसिडिटीचा प्रॉब्लेम आहे तो आपला काय होतो, दूर होतो.
ज्या पचनासंबंधी ज्या आपल्या अडचणी असतात त्या अडचणी सुद्धा आपल्या दूर होतात. असेल तर पुढचा फायदा काय होतो की रक्ताची आपल्याला कमतरता जाणवत नाहीये. प्रामुख्यानं गुळ आणि शेंगदाण्यामध्ये लोह आणि फायबर अधिक असतं. गुळ आणि शेंगदाण्यामध्ये लोह आणि फायबर अधिक असतं, त्यामुळे हिमोग्लोबिनची आपल्याला कमतरता जाणवत नाहीये. आणि कमतरता महिलांमध्ये ॲनिमियाची समस्या खूप जाणवते. जर आपण नियमित गुळ शेंगदाणे घेतले तर त्या ॲनिमियापासून महिलांना सुद्धा काय होतं, आराम मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.